नमस्कार मंडळी, Harshala Recipes तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत तंदुरी वडापाव आणि ते सुद्धा विदाऊट ग्रिल किंवा विदाऊट मेयोनीज शिवाय आपण हा बनवत आहोत. बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्यांच्याच घरात ग्रिल किंवा मेयोनीज नसतं, तर मग घरातल्याच साहित्यांमध्ये आपण हे कसं बनवायचं तंदुरी वडापाव ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपण मसाला वड्याचा जो मसाला आहे तो बनवून घेत आहोत. तर त्यासाठी मी ते कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे, एक अर्धा चमचा, एक चमचा जिरं, त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. आता हे बघा, मी वड्याचा जो मसाला आहे तो तयार करून घेतला. याच्यामध्ये मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण, अर्धा इंच आलं, थोडी कोथिंबीर, एक चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशोप हे सर्व मिक्सरला छान बारीक करून घेतलंय. आणि आता हे जे वाटण आहे हे आता यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचंय, हे घातल्यानंतर छान आपल्याला मिक्स तेलामध्ये हे छान एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचंय. तर यामध्ये आपण हळद घालायची थोडी आणि आता आपण यामध्ये काय करायचंय, हे बटाटे घेतले मी, मध्यम आकाराचे चार ते पाच बटाटे आहेत ते घेतलेले आणि छान उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत, ते आता आपण यामध्ये घालायचंय. आणि घातल्यानंतर काय करायचंय, यामध्येच आपल्याला मीठ घालायचंय चवीनुसार आणि हे सर्व छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हे बघा, मस्त मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आणि आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून पुन्हा आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आणि इथे एक लक्षात ठेवायचं आहे की आपण इथे फोडणीसाठी एक चमचा तेल घेतलंय, जास्त घेऊ नका. जर जास्त तेल झालं ना तर तुमचे वडे हे तेलकट होतील ज्या वेळेला तुम्ही वडे तळणार ना त्यावेळेला, म्हणून येथे तेल आपल्याला कमी घ्यायचं आहे बटाट्याची भाजी ही जो मसाला आपण बनवलाय त्यासाठी. आता हे बघा, हे मिश्रण आपल्याला गार होत गार करून घ्यायचं आहे. आता ते गार होत आहे तोपर्यंत आपण आता इथे आपण दुसरी स्टेप बघतोय. इथे वडा तळाय तळण्यासाठी आपण बॅटर बनवून घेतोय. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते छान चाळून घ्यायचंय, नाही चाळलं घरचं असेल तर चालेल. आता यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि त्याचबरोबर यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकाच वेळेला खूप जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर खूप असं पातळ करू नका. आता हे बघा, मस्तपैकी आपलं एक सारखं बॅटर झालं आहे. बघा, असं एक सारखं संद असं पडायला पाहिजे, म्हणजे आपलं बॅटर रेडी. आता बॅटर सुद्धा तयार झालेला आहे. आता हे बघा, मस्तपैकी आपली भाजी सुद्धा गार झालेली आहे. आता आपण काय करायचं, याचे असे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हवे त्या आकाराचे करायचे, मध मध्यम साईजचे. मी याचे छोटे छोटे असे बनवून घेते. असे सर्व वडे आता आपण बनवून घेणार आहोत.
आता हे बघा, मी सर्व वडे असे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता हे बघा, इथे तेल मस्तपैकी आपलं गरम झालंय. कढईमध्ये मी वडे तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, एक एक वडा आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचा आहे. हे बघा, यामध्ये मी असे एक दोन वडे असे घालून घेतले आहेत या बॅटरमध्ये आणि छान या चमच्याच्या साहाय्याने वरच्या साईडने या बेसनाचं याला कोटिंग करून घ्यायचं आहे दोघं साईडने. खूप असं घट्ट नाही आहे आणि खूप पातळ नाही आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता हे बघा मस्तपैकी आता आपण हे यावरती घालून घ्यायचं आहे वडा. तेल छान तापलेलं आहे. आता दुसराही आपण असाच पद्धतीने घालून घेऊ. आता काय करायचंय, आपल्याला गॅसची फ्लेम खूप अशी कमी पण ठेवायची नाही आणि जास्त पण नाही, मीडियम ठेवायची आहे. आणि हे बघा, जास्त जर आपलं तेल तापलेलं असेल ना तर काय होईल, आपला वडा जो आहे ना तो वरच्या साईडने असा तळला जाईल पण आतमधून कच्चा राहील. आणि असं तेल आपल्याला वरच्या साईडने वड्यावरती असं चमच्याच्या साहाय्याने सोडायचं आहे, म्हणजे छान असं हे फुगून येतात मस्तपैकी. आता हे हे बघा चिटकले आहेत. आपण आता चमच्याने याला वेगळं करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी सर्व वडे तळून झालेले आहेत. आता आपण बनवूया तंदुरी सॉस. आता आपण तंदुरी सॉस बनवण्यासाठी येथे तीन चमचे मी घट्ट असं दही घेतलंय. अजिबात पाणी नाहीये, थोडं असलं किंचित असलं तर चालतं, पण पाणी काढून घ्यायचंय आपल्याला दही, एकदम घट्ट दही दही घ्यायचंय. आणि आता काय करायचंय, येथे मेयोनीज आपण वापरत नाहीये म्हणून येथे दही घेतलेलं आहे. तर काय करायचंय, यामध्ये मी आलं लसूण याची एक चमचा अशी पेस्ट केलेली आहे, ते यामध्ये घालायचंय. त्यानंतर येथे चाट मसाला आहे तो घातलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट आपल्याला घालायचा आहे अर्धा चमचा. आणि त्याचबरोबर अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये घालायचा आहे हळद, अगदी चिमूट घातलेली मी, खूप नाही घालायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे धने जिरे पूड, ते आपल्याला घालायचं आहे एक चमचा. आणि त्याचबरोबर आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस, अर्धा चमचा आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. आणि मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार. आता हे सर्व आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकाल काय सुंदर असा आपला हा मे तंदुरी सॉस तयार झालाय. आता काही जण यामध्ये कलर सुद्धा घालतात, पण मी कलर घालत नाही कारण कलर हानिकारक असतो शरीरासाठी, म्हणून मी नाही घातला. पण असाही खूप सुंदर असा झालेला आहे, मस्त दिसतो. हे बघा, एकदम घट्ट असा आपला हा सॉस तयार झालेला आहे. आता आपण वडा तयार करतोय. हे बघा, इथे काय केलंय, मी पाव घेतलेला आहे. पावचे असे दोन भाग आपण पावचे असे मध्यभागी, तुम्ही सुरीने सुद्धा करू शकतात. हे इझिली फ्रेश पाव आहे म्हणून हाताने मस्तपैकी इझिली झालेत. आता काय करायचंय, एका साईडला मी काय करते, मस्त अशी जी ग्रीन चटणी आहे ना ती मी ती रेसिपी तुम्हाला दाखवली नाहीये कारण व्हिडिओ खूप लॉंग होतो. तर तुम्हाला ती हवी असेल तर कमेंट्स करून सांगा, मी त्याचा व्हिडिओ नक्की बनवेल. आणि आता हे बघा, इथे मी हा जो आपण सॉस करून घेतलाय तंदुरी सॉस, तो एका साईडला लावायचा आहे असा छान. आणि त्यानंतर आपण काय करायचंय, आता यावरती असं हे एका साईडला आपण असं कांद्याचे अशा पातळ स्लाइस करून घेतले आहे, त्या ठेवून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे गाजर घेतलं आहे, गाजरसुद्धा मी इथे पातळ अशा स्लाइस करून घेतलं आहे, त्यासुद्धा ठेवून घेते. आणि त्याचबरोबर शिमला मिरची आहे ती सुद्धा आपण ठेवून घ्यायची आहे. आणि जर पत्ताकोबी असेल तर त्याचे सुद्धा तुम्ही बारीक अशा स्लाइस करून ठेवू शकता. आणि आता आपल्याला ठेवायचा आहे यावरती असा हा वडा. आता वडा ठेवल्यानंतर आता तुम्हाला जर चीज आवडत असेल तर चीज तुम्ही यावरती घालू शकता. आता मी यावरती असं चीज घालून घेते आणि आता चीज घालून घेतलंय, भरपूर असं चीज सुद्धा तुम्ही घालू शकता. आता थोडं मी येथे घातलंय तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि नंतर आता हे असं बंद करायचंय. आणि आता काय करायचंय, इथे मी तवा घेतलेला आहे, तव्यावरती मी काय केलेलं आहे की बटर घेतलंय, बटर लावून घेतलंय तव्याला मी आधीच. आणि आता हा जो वडा आहे तयार करून घेतलेला जो वडा आहे तो आपण आता या बटरने दोघं साईडने छान शेकून घ्यायचा आहे. आणि आता तुम्हाला याला छान असं थोडंसं प्रेस जर केलं ना तुम्ही तर त्याला अजून छान अशी टेस्ट येते. असं छान असं तुम्ही जे स्मॅशर आहे त्याने असं प्रेस करून त्याला छान शेकून घेतला तर सुंदर अशी टेस्ट लागते. तुम्ही करून बघा, हे छान असा क्रिस्पी होतो. हे बघा मस्त आपण दोघं साईडने छान शेकून घेतलाय. तुम्ही बघा मस्त असा शेकला गेलेला आहे, काय सुंदर असा दिसतोय. घरच्या घरी आपला तंदुरी पाव तयार झाला की नाही, विदाऊट मेयोनीज आणि ग्रिल मस्तपैकी तयार झालेला आणि हेल्दी असा हा झालेला आहे पाव. वडापाव हा हेल्दी नाही पण आपण हेल्दी असा ट्विस्ट त्याला दिलेला आहे. हे बघा मस्त एका प्लेटमध्ये मी दुसराही हात करून घेतलेला होता. आता हे बघा मस्त दिसतोय. तुम्ही हे कशासोबत खायचं तर अशी हिरवी चटणी आहे, सुकी आपली लसूण चटणी असते ती त्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
हे बघा, झाला आपला घरच्या घरी तयार तंदुरी वडापाव. No grill, no mayonnaise, no tension. त्याचसोबत हिरवी चटणी, सुकीत सुकट लाल चटणी, कांदा एवढंच खूप पुरेसं असतं. आणि तुम्ही बघाल मस्तपैकी आपला हा वडापाव घरच्या घरी तंदुरी फ्लेवर आपण दिलेला आहे. आणि त्यासोबत तुम्ही याला अजून छान तंदुरी फ्लेवर देण्यासाठी कोळसा आहे, कोळसा तुम्ही त्यामध्ये थो कोळसा घ्यायचा, त्यावर दोन तीन थेंब तुपाचे टाकायचे आणि त्यावरती तो ज वडापाव ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे याला अजून छान स्मोकी फ्लेवर येतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त झणझणीत रेसिपीसाठी Harshala Recipeला सबस्क्राईब करा.